हॅलो, नमस्कार. तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर इथं संचित बघा अन्वीचा कसा पा घेतोय. तर अन्वी बसली होती आणि तिला पण आवडतं संचितने पा घेतलेला आणि संचित बरोबर खेळत असते. वहिनी झोपल्या होत्या, छकुली संचितला घेऊन बसले होते आणि संचितचं चालू होतं काहीतरी काम असं खेळाखेळीचं. नंतर मग मम्मीनी अन्वीला आंघोळ घातली आणि बाहेर खेळत बसली होती. तर आजी पण बसली. तर ही मम्मीची आत्या आहे आणि लक्ष्मीच्या टायमिंगला आले होते सगळेच आपले एकत्र आणि नंतर बसले होते तर गप्पा वगैरे मारत. आणि आता इथं रांगोळी वगैरे वहिनीने काढलेली आहे आणि रांगोळी काढली की तिला असं मिटवायला आवडत नाही, असंच ठेवतो आम्ही, लगेच लगेच काढत नसतो रांगोळी. आणि हे लक्ष्मीचे ज्यावेळेस लक्ष्मी आतमध्ये आलत्या तेव्हा छाप काढलेले आहेत. वहिनीचा चालला होता इथं स्वयंपाक चालला होता, भाकरी करत होत्या आणि हसत होत्या. मी व्हिडिओ काढायला लागले की त्यांना हसायला येतं. नंतर ह्या मुली आहेत, तर मग मी त्यांना काहीतरी काम सांगत होते, तर यायला तयार पण नव्हत्या, म्हणून मी तुम्हाला दाखवलं थोडंसं. आणि इथं भाकरी एका साईडला चालू होत्या, एका साईडला भात लावला होता. कुकरमध्ये मुगाचा तडका करायचा होता, तर मूग पण लावले होते आणि तर ज्वारीच्या भाकरी करायचं काम चालू होतं. तर असं असतं सगळे एकत्र असले की मग काही ना काही चालू असतं, स्वयंपाक वगैरे पण जास्त करायचा असतो, त्यामुळे सगळे मिळून वगैरे करत असतात. नंतर संचितला खायचा होता वडापाव, संचित गेलता वडापाव आणायला आणि पाणी पण आणायचं होतं, त्यामुळे पाण्याचा जार पण तुम्हाला बाहेर दिसतोय. आमच्या इथं वडापाव खूप म्हणजे खूप भारी बनवतात आणि करून अजिबात ठेवत नाहीत. आपण गेलो ना वडापाव आणायला तर ते आपल्यासमोर वडापाव म्हणजे वडे तळून देतात, त्यामुळे इतके छान लागतात ना बास. संचित फक्त म्हणतो मला वडापाव खायचा आहे, वडापाव वगैरे काय खात नाही, फक्त पाव खातो आणि वडा तसाच ठेवतो. नंतर आमच्या इकडे तुम्हाला जसं की मी सांगितले माकडं सारखीच येतात आणि मी त्यांना बनाना दिला, लगेच कॅच केला आणि असं खात होते. नंतर दोन आले आणि नंतर तिसरा पण एक आला होता आणि त्याला मी दिलाच नव्हता, तो खाली वाकून बघत होता मला का नाही दिला बनाना. त्यामुळे बघा इथं पण एक आलं होतं, तुम्हाला इथून दाखवते. आणि ह्याला दिला नाही, वाट बघत बसलं होतं, त्या दोघांकडे बघितलं आणि देत नाहीत म्हणून खाली वाकून बघायला लागला होता ते. मग मी नंतर त्या मंकीला पण दिला बनाना खायला. नंतर हे आहेत आमच्या झाडाची सीताफळं. सीताफळं छान अशी पिकले होते आणि मग या चला तुम्ही आमच्या झाडाचं सीताफळ खायला, एकदम भारी आहेत. मी पण आता येताना इकडं पण घेऊन आले. नंतर ही आहे बाजरी. तर आमची शेतातली जी बाजरी आहे तर ती बाजरी सगळी अशी काढली होती आणि 3-4 दिवस झालं काढून. आणि असं सगळीकडे तुम्हाला जिकडं बघेल तिकडं सगळीकडं बाजरीच बाजरी दिसेल. आणि मग आज बाजरी आहे तर करायची होती, त्यामुळे मशीन वगैरे येणार होते. संचित चालू होतं खेळायचं काम बाजरीमध्ये. आणि हे आम्ही संचित असं बघायला आलतो, बाकीचे सगळे होते, थोड्याशा बायका लावल्या होत्या आणि बाकीचे घरातले माझे काकू, नंतर पप्पा काही करत नाहीत, मम्मी वहिनीनी, नंतर असं सगळ्यांनी मिळून केलं थोडं थोडं. आणि 3-4 बाया आपण लावल्या होत्या कामाला. हा ओढा आहे आणि इकडं बघू शकता सगळीकडं गवत गवत दिसते आणि सगळीकडं पाणीच आहे. आणि हा जो दिसतोय तो मेन रोड आहे. नंतर आता हे काय केलं होतं आम्ही थोडं लवकरच आलतो. मग मम्मीनी काय केलं, बसून बसून काय करायचं म्हणून जे पोती होती तर त्या पोत्यामध्ये बाजरी भरून ठेवली. नंतर मशीनवाला आला आणि मशीनवाला म्हणला पोत्यामध्ये बाजरी भरायची नसते म्हणला, ती मशीनमध्ये टाकता येत नाही. त्यामुळं मला बघायचं होतं कसं करतेत काय. मग मी येऊ नको म्हणले होते तरी पण मी आले बघायला. घरी बसून तर काय करणार. छकुली आणि अन्वी घरी आहेत, दोघी बसले आहेत त्या. बाकी आम्ही सगळे आलो होतो आणि हे सगळं असं आणलं होतं. मग सगळ्यांनी असं भरून घेतलं आणि मशीन आली होती, मशीन आली आणि नंतर मग थोड्या वेळाने मशीन आली, तोपर्यंत हे सगळं भरायचं काम चालू होतं. आणि तो माणूस म्हणला पटपट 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 भरून द्यावं लागते आणि बाजरी खूप म्हणजे खूप जास्त बाजरी होती आणि मग एवढं सगळ्या घरातल्यांना भरून देणं झालं नसतं. त्यामुळं मग 2-3 बायका लावल्या होत्या, मग त्या बायका पण भरून देत होत्या. आणि इथं बघू शकता ही अशी मशीन आहे बाजरीची. नारळ आता बाजरी करायच्या अगोदर नारळ, हळदी कुंकू वगैरे काय काय लावायचं असतं, त्यामुळं मग नारळ केसरं वगैरे काढून घेतली. आणि मग आता इथं पप्पा नारळ फोडायला लागले, तिथं भरून ठेवली बाजरी वगैरे सगळी. मग नारळ वगैरे फोडून झाला की आता बाजरी करायचं काम चालू झालं. तर आमच्या वहिनी एवढ्या एवढ्या दिसतात बारीक, पण कामं खूप जास्त करते. त्याला काय सवय नाही तरी पण केलं, पळू पळून कामं केली इथं. आणि नंतर हे सगळं खाजवायला लागलं होतं, सगळं लाल लाल झालं होतं. आणि माझं चालू होतं व्हिडिओ काढायचं काम, इकडं तिकडं बघून मी व्हिडिओ काढत होते. आणि बघून बघून सुद्धा सगळं ते अंगावर सगळं उडतं आणि ते उडल्यामुळं मग ते सगळं काय म्हणतो त्याला खाजवायला लागतं. मग ते सगळं खाजवत होतं. त्याची कूस असते आणि ते कूस मग खाजवते. आणि मग आम्ही जे मम्मीनं ते सगळी पोत्यामध्ये जे भरून ठेवलं होतं ते हे बघा पोत्यातली कामं डबल वाढली. आणि असं हळूहळू करत जे इकडच्या साईडला बाजरी होती तर ती संपली आणि थोडीशी ओली बाजरी होती, त्यामुळं काय काय म्हणजे जे खाली आता भुगा भुगा नाही काय म्हणतो आपण ते काय तर पडलं होतं, तर ते डबल टाकलं होतं आणि डबल टाकून पण अजून ठीक आहे. बघा हे पडते ते लाकड वगैरे आहेत तर थोडंसं आहे, तर हे डबल टाकलं होतं. डबल टाकून पण अजून थोडीशी बाजरी राहिली होती शिल्लक, त्यामुळं नंतर आता ते म्हणले नंतरच्या वेळेस आमची मशीन कधी इकडे येईल तर त्यावेळेस मग तुम्हाला मी डबल करून देतो असं म्हणले ते. बघता बघता बाजरी संपत आली, इकडच्या साईडची झाली, इकडच्या साईडला राहिली होती. आणि संचितचं बघू शकता काय काय खेळायचं काम चालू होतं आणि ऊन येत होतं, पाऊस पडत होता आणि थोडंसं पाऊस आला, थोडंसं ऊन पडलं. पाऊस आल्यानंतर थोडंसं झाकून ठेवलं होतं आणि इथं बसायला थोडीशी जागा होती तर तिथं आम्ही बसलो होतो. आणि इथं गणपती पण होता, गणपतीची गाणी वगैरे चालू होती मोठमोठ्याने. आणि इथं बघू शकता एवढी पोती आहे तर बाजरी सध्या तरी झाले आणि अजून सुरूच होते करायची. सगळे मिळून पळू पळून कामं करत होते. त्यामुळं मला तर बघायला मी पण थोडंसं करू लागले, पण मम्मी म्हणले नको खाजवते हे नंतर, त्यामुळं काही केलं नाही. मग मम्मी ह्या बायका थोड्याशा लावल्या होत्या. बघता बघता सगळीकडे बाजरी झाली आणि मी आणि संचित बघूनच आम्हा दोघांना बोर झालं काय. आणि हे बघा, हे तुम्हाला मी मगाशी जसं की सांगितलं होतं, ह्याच्यामध्ये थोडीशी बाजरी असते असं ते म्हणले होते. मग त्यामुळं हे सगळं डबल अजून भरलं होतं आणि डबल भरून अजून पण थोडंसं शिल्लक राहिलं होतं. मग ते नंतर म्हणले की नंतर आपण अजून एकदा ज्यावेळेस त्यांची मशीन कधी येईल तेव्हा ते करून देतो म्हणलेत. आणि इथं बघू शकता छान अशी आमची इथं बाजरी झाली. तर किती 22 पोती झाले सगळी टोटल मिळून. आणि असं संचित काउंट करत होता किती पोती झाली बाजरी काय असं तसं. तर असं आहे. आणि ही बाजरी आमच्यात आणि माझे चुलत्या तर असं दोघांमध्ये केली होती मिळून. तर तुम्हाला दाखवते पण जवळून बाजरी एकदम छान आहे. आणि मी बाजरीची भाकरी येताना खाऊन पण आली. मम्मी म्हणत होती घेऊन जा बाजरी, पण मी STने गेली होती. STने ओझं वगैरे खूप जास्त लागतं, त्यामुळे मी काय येताना घेऊन आले नाही. आणि असं आहे, कशी वाटली आजचा व्हिडिओ आहे तर वेगळा थोडासा झाला. संचित बघू शकता खेळतोय काय काय इथं. त्याला खेळू नको म्हणलं तरी पण खेळत बसतोच त्याला. मग अशा रीतीनं बाजरी वगैरे सगळी करून झाली, मशीन वगैरे गेली. आणि हे इथं तुम्हाला जो ढीग दिसतोय ना, तर त्याच्यामध्ये बाजरी आहे. तर ते म्हणले थोडंसं वाळवा आणि वाळवून नंतर करून देतो. आणि अशा रीतीने सनसेट पण झालेला आहे एकदम छान मस्त. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. चला बाय.